पोरगा बापूचा पोरगा
ह्याचा आणि बैलानं शेती करून अं, म्हणजे पैसे कमवून ह्याचा सगळ्या दवाखान्याचा खर्च भागवलेला.
मित्रांनो नमस्कार आज तांबेच्या मैदानात अनेक लोक म्हणते की बाबा ह्यो बैल पाहिजे त्यो बैल पाहिजे परंतु दोन अंधारातली बैल आणि सहा नंबर केला मित्रांनो. पण अं, ह्यो बैल आहे मित्रांनो अनेक दिवस मला वाटतंय अं, मला येणं नाही झालं परंतु शेती काम करत होती या बैलावर आणि पुन्हा
कोरोकरांचा राजा
कोरिवळे करायचा
कोरवेकरांचा राजा
कोराळीकरांचा राजा मित्रांनो
कोरिवळे
कोरिवळे कोरिवळे
कोरवळीकरांचा आणि पाटणचा बैल आहे मित्रांनो.
पाटण.
शेती करत होती आणि शेती करत करत पोरं पोरं म्हणली की बाबा बैल पळवूया, म्हणजे बघू पळवून, आणि पळायला लागला मित्रांनो. पैर पैर बघा आता आज नांगराच्या बैराला कोण पैर मागायला नंतर देईल का पहिले, पण त्याच्या जीवाव स्वतःच्या हिमती मित्रांनो आज सहा नंबर केला. त्याबरोबर अंधारातलाच बैल आहे सोन्या मित्रांनो, पोतलेकरांचा सोन्या मित्रांनो. तर हीच बैल जर बघितली तुम्ही नीट बघा बैल मित्रांनो, की कोण म्हणणार नाही बाबा की पांढरी बैल असते किंवा विश्वास कोण ठेवणार नाही. परंतु बघा बैल बैलाच्या अंगात धमक पाहिजे दिसतो कसा पण. बाबा या जरा बाबा अं, ह्यो आपण बघूया. अं, बाबा गावचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
अं, मला शंकर बापू म्हणते कोरवकरांचा राजा बैल आहे.
हा हा बर
शेतीला दोन वर्षे शेती वापर आणलाय त्याला शेतीला डोंगरातून चरून येतो असं ओपन.
बघा मित्रांनो डोंगरात चरणारा बैल आहे. तुम्ही बैलगाडी शर्यतीचा नाद वगैरे काय बापू अं, कसा नाद लागला हे बैलाचा?
नाही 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 शेती बैलाच लावला पोरांनी की गटाला गाडी बसली परत आबा ड्रायव्हरचं त्यातून मोठं सहकार्य आहे कारण आबा ड्रायव्हरने परत त्यांची गाठ पडली नंतर ते मग आबा ड्रायव्हर मी म्हणलं मग आबा ड्रायव्हरचं नियोजन असतं सगळ्या गोष्टीला किंवा काय सगळं त्यांचं नियोजन.
हा. हम्म. बर. आबा ड्रायव्हर आबा ड्रायव्हर मित्रांनो बघू शकता अं, आबाईची वाडीचा आबा ड्रायव्हर आणि नांगराच्या बैलाला म्हणजे बापूंना मला वाटतंय माहित पण नसेल की आपला बैल पळ काय ड्रायव्हर कसं तुम्ही ओळखलं हे बैल पळ?
आबा ड्रायव्हर. नाही हो नाही.
बैल मी एकदा अड्ड्यात बघितला होता पळताना तर परत अं, बापू मी गाडी हाणत होतो ते बापू मला बघितलं बापून माझा नंबर कुठनं तरी घेतला कुणाकडून तरी तर बापू आले माझी गाडी घेतली आमची गाडी हाणची तर म्हणलं बैल बघितलाय मी तुमचा हाणूया आणि गरिबांच्याच गाड्या आपण हाणतो.
हा हा हम्म. हम्म. बर बर बैल कसा पळतोय नांगराचा बैल असू द्या पळतोय कसं सांगा मला
श्रीमंताची कधीच नाही गरिबांची हां बैलाचा नादच नाही करत आता बैल टॉपलाच पळतो.
जर याला चांगला जर पायरा चांगलं पैरा भेटत गेलं तर अं, कुणाची पण गाडी धरू शकतो बर मित्रा तुझं नाव सांग.
मारणार की शंभर टक्के विषय नाही.
पियुष जाधव.
बरं तुम्ही नाद लावला बापूला बरोबर?
हो आम्ही एक दिवशी असा म्हणजे बैल तवा चौशा पाण्याचाच होता तवा फेऱ्याला आपला आम्ही बारकी पोरं पोरं घेऊन गेलो हा दुसऱ्या वासरावर.
हा. दुसऱ्या वासराबर हा.
अं, त्यांच्या इथलंच वासर होतं आणि तवा पळालं. मग बापू पण होतं तवा मग बापू बापूंनी बघितलं तवा पळायला.
हम्म.
मग परत आम्ही फेरं बिरं काढली इथं साजूरमध्ये पाटणमध्ये मग ते रुटीनच लागलं बैलाला
हम्म. बरं आता मला सांग किती गुलाल झाला आतापर्यंत
आत्तापर्यंत पंधरा सोळा गुलाल झाले.
बघा मित्रांनो नाही पहिला गुलाल झाला तेव्हा काय वाटलं मला सांग जरा म्हणजे ती.
लय म्हणजे शेतीचा बैलानं हे केलं म्हणजे अक्षरशः
ते आठव जरा.
आनंद गगनातच मात नव्हता.
आनंद गगनात मावत नव्हता आमचा.
हा.
पहिला गुलाल आमचा झाला पाटणमध्ये.
किती नंबर केला
अं, तेव्हा तीन नंबर केलेला.
तीन नंबर केला आज सहा नंबर केला कसा आनंद आहे बाबा की आणि पहिलं तरी पण होत नाही तर त्याचं कारण मला सांग का
हो. तरी पण पहिरं कोण देत नाही ना. म्हणते ते तुमचा बैल आम्ही कुठं बघितला नाही काय फाईन म्हणजे अं, ओळखत नाही तुम्हाला.
हम्म.
जे मग आमची एवढी ओळख नाही ना त्यामुळे आता पहिऱ्यासाठी हेच मग आम्ही बारकेच पहिरं करतो कायम.
बर बर
गरीब असलं गरीबाच्याच बैलांवर पळतो.
बरं आता काय हो सांग चाललंय एवढं म्हणजे बघा मित्रांनो मला पण इतका आनंद झालाय ना बस कारण कसं होतं अशी बैल गरिबाची वर आली पाहिजे ती आणि त्या त्यातल्या त्यात अं, बाळा काय आहे? बैला संघ असतो कंटिन्यू ना असतो का नाही आज एक एक आज सहा नंबर केला एवढ्या मोठ्या अड्ड्यात काय वाटतंय
बैलाला लय आनंद झालाय.
हा अजून बर काय हो, म्हणजे तुम्हाला नाद लाड होता लावला पोरांनी
काय सांगू.
मला राजनाथ लावला राजनाथ लावला
राजाना आता तुम्हाला तुम्ही ठामपणे सांगू शकता ना जर मोठ्यातला चांगला पायरा भेटला तर कुणाची पण गाडी दौडू शकतो राजा तुमचा
जो जो आबा ड्रायव्हर राजा असला का नाही की कोणाची पण गाडी झाली
हं. बरं आता मला सांगा एवढा बैल आहे सगळ्या गोष्टी आहे खर्च मला वाटतं तुमची परिस्थिती कशी आहे मला ते सांगा
परिस्थिती आमची बेकार आहे आतापर्यंत एक रेकॉर्ड आहे आपलं की आबा ड्रायव्हरने एक रुपया माझ्याकडनं घेतलेला नाही ही सत्य कहाणी आहे आतापर्यंत कधीच रुपया मागला नाही बाबा मला एवढे पैसे दिलेच पाहिजे कधी तुम्ही म्हटलं नाही की मला पैसे पाहिजेच आत्ता पण आतापर्यंत त्यांचं अभिनंदन आहे की मी मागावर नाव काढतो त्यांचं.
हां हां बर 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 आता अड्ड्याला कमीत कमी पाच सहा हजार बापू खर्च येतो पोर आहे ते संग काय करताय कसं असतं नियोजन ते सांगा मला.
आबा आबा ड्रायव्हरने आतापर्यंत मला त्यांनी खर्चच लावून दिला नाही कारण का आपला बैल पळतो पुढचा पण बैल सगळं त्यांच्याकडे सोपी देत आबा ड्रायव्हर कारण माझी परिस्थिती नाही तेवढी तर मी
हा का? होय काय काय झालं आज
याचा अं, ह्यो पडल्याला ह्यो आणि याला हात हात फ्रॅक्चर हात आणि पाय फ्रॅक्चर झालेला ह्याचा.
कोण? हा कोणाचा?
आणि बैलानं शेती करून अं, म्हणजे पैसे कमवून ह्याचा सगळ्या दवाखान्याचा खर्च भागवलेला.
पोराचा बापूचा पोराचा
म्हणजे परिस्थिती यांची कांदा
परिस्थितीच नव्हती त्यांची.
शिव बापूचा मुलगा आहे का?
बटाट्याचा हा
हा बापूंचा
हा बाप
बापूंचा मुलगा.
मुलगा
हे कांदा बटाट्याचा व्यापार करते ते आपलं.
हम्म हा
म्हणजे परिस्थिती एवढी हे नाही.
बाहेर काम बरं.
त्याचा सगळा खर्च दवाखान्याचा तेव्हा बैलानं हे केला.
आव तो ओढूनच खर्च केला.
आवतो.
नाव तोडून खर्च केला म्हणजे अं, बापूला अं, मोठं करायसाठी बैल बापूच्या
हो
हो बापूला मोठं केलं पहिल्यांदाच केलं.
घरी जन्माला आला काय म्हणता
आणि नाव पण मोठं केलं आसा पण मोठं केलं.
बापू काय हो सांग चाल बैलाबद्दल आता तुम्ही मला एक सांगा कधी अडचण किती अडचण अडचण एका दिवशी आली काय करता
भरपूर अडचणी आली पण का आबा ड्रायव्हर होतो त्या म्हणजे अडचण आली समजा की बाबा प्रॉब्लेम बाबा काय आहे, सगळं आबा ड्रायव्हर सगळं सॉल्व करायचं
पण आबा ड्रायव्हरचं आहे की बरोबर आहे की बैला सगळे वगैरे परंतु जर समजा कधी कधी परिस्थिती तुमची इतकी बिकट आहे की सुरुवातीला ज्यावेळेस आबा ड्रायव्हर तुमच्याकडे नव्हतं त्यावेळेस काय केलं मला सांगा?
त्यावेळेला असंच आपले पैसे इकडे तिकडे हे करून करीत ॲडजस्ट काय
माझा पाच हजार रुपये खर्च करायचा प्रत्येक मैदानाला म्हणल्यानंतर मग अं, कसं नियोजन एवढी पोरं तुम्हाला वाटत होतं हे नकोच पळायला वाटत होतं काय ते मला सांगा
न- न- वाटत वाटत न वाटत नाही पळायला कारण का आपली परिस्थिती नव्हती पण आपण ते एक नशीब राजाने आतापर्यंत नाही खर्च लावून दिला आपला.
हां अं, प्रत्येक मैदानात गेलं तर गट सेमी काढतोच तो म्हणजे कधीतरी सेमीला हा कसं
काढ. सेमीला कधी आता काय बाच्यास राहते नाही राहते. समध्यांचीच बैल पाहिजे.
बरं आजचा पायरा कसा केला ड्रायव्हर तुम्हीच केला असं.
आजचा बैरा म्हणजे अचानक झालेला बैरा ह्यो.
हम्म.
की त्यांचा फोन आला पोत ह्याच्यात पोतल्यातनं की आपण आबाड्यावर आज पळूया का उद्याच्याला इथं तांबे मैदान म्हणलं मी बघतो बापूंना फोन लावून.
हम्म. हम्म.
मग बापूंना फोन लावला तर बापू म्हणलं बैल आहे का व्यवस्थित? बैल काहीतरी थोडा खाली तळावला होता बैल. तर बापूंना म्हणलं बैल बघा व्यवस्थित चालवून वगैरे. बापूंनी चालवला वगैरे बघितला बैल म्हणलं शेका तुम्ही आज. बैल शेकला त्यांनी दोन ते म्हणजे पहिल्यापासून शेकत होते दोन तीन दिवस झाले तळावला त्यामुळे. परत आणि शेका बोललो शेकून बैल परत नंतर मग चालवा. बैल चांगला व्यवस्थित चालला बिल्ला.
हम्म.
आणि मग बैल आणला. बैलांना आज गुलालच केला.
बर तुम्ही आता म्हणताय की शिव बैल कुठल्या खांदी पळतोय नक्की?
उजव्या खात आज उलट्या खांदी पळाला.
उजवा खांदा. Public. म्हणजे दोन्ही खांदी पळतोय म्हणायचं बरं अं, त्या बैलाबद्दल काय सांगचाल सोन्याबद्दल बरं त्योच त्याचं कसं तुम्ही ओळखला बाबा ह्याच्यावर गाडी पळू शकते
दोन्ही खांदी हो. तो पण बैल अंधारातलाच मी बैल बघितलेला पळताना ह्यो पण दुसरा कोणता आहे तो नाही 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 करत
हां. तुम्ही बघितल्याशिवाय पैर करत नाही बरं आजचं अं, आपला नांगर नांगरटीतलाच अं, गडी पैलवान आज नांगरटीतच पळाला.
हम्म.
काय त्याला वाटलं काय म्हणजे नांगरटीच असल्यामुळं फायदा होतोय का काय वाटतं?
हो हो ताकद ही राहतेच जनावराला अं, नांगरटीनं कसं असतंय कसं वा
आता आणलं या पंधरा आठ दहा दिवसापूर्वी
बरं आता अं, ब- बापू अजून पण शेती करता का त्याच्यावर?
आता आठ दिवसापूर्वी नांगरे हाणला त्याला मी सोडा
पंधरा गुंठ ऊस कुळवला त्याच्यावर
हा कंटिन्यू म्हणजे
हो
पंधरा गुंठ ऊस हो
तर आता ज्यांचा दुसरा बैल आहे मित्रांनो त्यांच्याकडे येऊ आपण
आता नांगरे हाणून.
हो जावा एवढा.
अं, सोन्या त्या बरोबर पळाला आणि कसं होतं दोघं भावाभावाची गाडी असल्यासारखी की जेणेकरून अं, कसं झाला होला पायराच काय?
पायरा तो आमचा अचानक झाला संध्याकाळी. आमच्या मामाने पायरा केला तो आम्हाला बैल कोण देत नव्हता.
हा हा.
म्हणून आम्ही तसनी फोन केला आणि ह्यांनी आम्हाला बैल दिला एका रात्रीत एका शब्दावर.
बरं आता अं, ह्याचं पहिलं किती गोल आहेत काय?
पायरा झाला त्याचा आदत वयात गुलाल झालेला आहे ती.
हा.
परत आत्ता एक दुसऱ्या वयात झालेला पेटाला गुलाल झालेला आमचा.
बरं आता सेमीला म्हणजे अं, बैलाची तब्येत लई खराब आहे काय सांगता तुम्ही?
तब्येत खराब आहे आत्ता बैल आजारी होता.
हा.
बैल आत्ता नीट आजारातनं नीट झालाय. आता इथनं पुढं होईल त्याची तब्येत.
बरं आता तब्येत खराब आहे मित्रांनो तरी पण आजार आता आणि आज मला वाटतं कितवा गुलाल आजारात बाहेर पडला?
आजारातनं बाहेर पडल्याने दुसरा गुलाल आहे.
बरं आजच्या गुलाला विषयी काय सांगचाल काय वासरू कसं पळालं काय
आज अं, लय स्पीड लावलं वासरानं खालून अं, व- वर तर तोंड निकाल रेषेला तर लय लय भयान पळाला.
म्हणजे दोघं पण समान पळाली म्हणून निकाल झाला एक प्रकारे आणि कसं होतं मित्रांनो रेवट्याच रान होतं.
हो हो निकाल झाला. हो.
ते वासरू आहे तो बैल आहे परंतु कसं होतं आणि वासराच्या अंगात बघितले तर ताकद म्हणजे तो फक्त रगीव पोहतो एक ते अंगात रग.
होय.
काय तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर त्र्याण्णव बावीस चाळीस त्र्याहत्तर झिरो नऊ.
त्र्याण्णव
बावीस चाळीस त्र्याहत्तर झिरो नऊ.
बैलाचं गाव कुठलं बैल मालकाचं नाव?
बैलाचं गाव पोतले बैलाचं मालक विक्रम हिंदराव पाटील.
हां बरं मित्रांनो बघू शकता दोन अंधारातली बैल एकत्र आली आणि आज सहा नंबर केला सहा नंबर म्हणजे मला वाटते सर्वसामान्याला सहा नंबर गुलाल महत्वाचा आणि आज त्यांचा गुलाल झाला. धन्यवाद.